सबस्क्राईब करा study karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी. सबस्क्राईब करा study karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी.
सर्वांना नमस्कार मित्रांनो, study karo या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी pradip chate आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, RTE 19-20 या वर्षासाठी 25% अंतर्गत आपण फॉर्म भरलेले आहेत आणि राज्यस्तरावरून 8 एप्रिल 2019ला लॉटरी निघालेली आहे. आता ही जी लॉटरी निघालेली आहे मित्रांनो, ही लॉटरी कोणत्या लॉजिकद्वारे निघालेली आहे हे पाहणार आहोत आपण आजच्या भागामध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. मी जे RTE संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ टाकतोय त्याचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी. तर पहिलं लॉजिक असं आहे का शाळेच्या अंतरापासून तुमच्या राहत्या घराचं जे अंतर आहे याचं जे लोकेशन आहे हे 1 किलोमीटरपेक्षा कमी असावं. दुसरं लॉजिक आहे जास्तीत जास्त 3 किमीपेक्षा कमी असावं. तसंच मित्रांनो, या ठिकाणी शासनाच्या असं लक्षात आलं की दर्जेदार शाळांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पालक वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन नाव बदलून, मोबाईल नंबर बदलून किंवा जन्मतारीख बदलून भरत आहेत. हे लक्षात आल्यानंतर डुप्लिकेट डाटा ॲप्लिकेशन जे आहेत हे एज्युकेशन डिपार्टमेंटकडनं रिमूव्ह केले गेलेले आहेत. आणि या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे की 10 एप्रिलपासनं आपणास मोबाईलवरती SMS जे आहेत पालकांच्या मोबाईलवरती अलॉट केलेले येणार आहेत. या SMSवरती विसंबून न राहता आपण जी वर मी वेबसाईट लिहितोय student.maharashtra.gov.in/adm_portal/users/rte index, तर या प्रकारच्या वेबसाईटवरती आपण सिलेक्टेड या बटनावरती जाऊन आपण जिल्हा निवडून फॉर्म पूर्ण जिल्ह्याची लिस्ट पाहू शकता किंवा ॲप्लिकेशन वाईज डिटेलमध्ये जाऊन आपल्या पाल्याचा ॲप्लिकेशन नंबर कोणत्या शाळेमध्ये लागला हे पाहू शकता.